के. आ. भाटिया माध्यमिक विद्यालयातील सी. जे. म्हात्रे सर यांच्याकडून गरीब गरजू विद्यार्थिनीला शालेय वस्तूंचे वाटप. शालेय वस्तूमध्ये वह्या, पुस्तकं, पेन तसेच दप्तर आणि छत्री वाटप करण्यात येत आहे. सन्माननीय प्राचार्य माळी सर यांच्या हस्ते वाटप करण्यात आहे.
आपल्या शाळेचे प्राचार्य श्री माळी सर यांचं आपल्या निबंध स्पर्धेमध्ये स्वागत आहे. आज आपण त्या ठिकाणी या स्पर्धेनिमित्त किंवा एक शाळेचा छोटासा उपक्रम समजावा. आपल्या शाळेची एक विद्यार्थिनी आहे, गरीब आहे, थोडासा प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम माझ्यापर्यंत आला आणि म्हणून माझ्यातर्फे एक छोटीशी भेट मी तिला या ठिकाणी देत आहे. त्या मुलीनं सरांच्या हस्ते त्याचा स्वीकार करावा आणि या शाळेतील हे माझं पहिलं कार्य आहे, चांगला दिवस आहे आणि असेच कार्य करण्याची एक मला संधी साहेबांनी मला उपलब्ध करून द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. तर दप्तर आहे, वह्या आहेत आणि
म्हात्रे सरांनी अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम त्यांच्या वैयक्तिक खर्चातून केलेला आहे. खरं तर ही व्यक्ती फार मोठी आहे. मी त्यांना याच्या आधी पण अनेक वर्ष ओळखत होतो आणि ज्यावेळेस ते ग्रामीण भागातील कोणत्या शाळेमध्ये गेले, तिथं मोठ्या प्रमाणावर त्यांनी मुलांना मदत केली आहे, शाळेला केलेली आहे, कळंबोलीमध्ये असतानाही त्यांनी केलेली आहे. आणि तेव्हा त्यांनी म्हणाले की मला भाटिया स्कूलमध्ये यायचं आहे सर, तिथेही काम करायचं आहे. आणि मग असे हिरे मी पण शोधत असतो आणि त्यामुळे आपल्याला उत्तम असे चांगले शिक्षक या निमित्ताने का होईना मिळाले. मी त्यांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी असे उपक्रम अनेक राबवावे आणि मुलांचाही फायदा आणि शाळेचाही फायदा करून द्यावा. त्यांचा मला नक्कीच अभिमान वाटतो आणि हे प्रोग्राम आपण पुढे असेच करत राहू. परमेश्वर त्यांना ही इच्छा त्यांच्या मनातली पूर्ण करो अशी परमेश्वराला विनंती करतो आणि इथे थांबतो आणि तुम्हालाही निबंध स्पर्धेच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
व्यवस्थित लिहा. वेळ आहे आपल्याकडे, चांगला अक्षर काढा, हस्ताक्षरालाच महत्व आहे याच्यामध्ये. समजलं?
C. J. Mhatre sir आणि गुंड मॅडम या ठिकाणी निबंध स्पर्धा घेत आहेत.
ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. जय स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर 9270512815, 9423382470.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV news channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.